Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालयात पक्ष संघटना आढावा बैठक पार पडली. लवकरच येऊ घातलेल्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर सध्या महाराष्ट्रात राजकीय वाऱ्यांची रणधुमाळी सुरू झाली आहे. हे चित्र पाहता आज पुणे येथील पिंपरीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालयात पक्ष संघटनेबाबत आढावा बैठक पार पडली. या बैठकीत आगामी काळात येणाऱ्या निवडणुकींवर चर्चासत्रे रंगली. यावेळी महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यकारिणी सदस्य श्री nareshjoshi यांनी राष्ट्रवादी प्रणेते rohitpawar यांची विशेष भेट घेतली. त्यांच्या समवेत असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी या बैठकीस उपस्थित होते. Maharashtra Majha, चोवीस तास घडामोडी, पिंपरी.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.